नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गार्लिक ब्रेडची रेसिपी बघणार आहोत. येथे आपल्याला बटर घ्यायचं आहे, ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण गार्लिक पावडर घालून घेणार आहोत. गार्लिक पावडर घातल्यामुळे आपल्याला लसूण हा बारीक करून घ्यायची गरज पडत नाही, अगदी झटपट तयार होते गार्लिक ब्रेड. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी बारीक कट करून कोथिंबीर घालायची आहे आणि हे ब्रेडला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडून ब्रेडला लावून घेतल्यानंतर आपण यावर चीज स्लाइस ठेवणार आहोत. अशा प्रकारे सगळीकडून ब्रेडला आपण लावून घेऊ. त्यानंतर तव्यावर आपल्याला बटर घालून हे ब्रेड छान असे एका साईडने कळ क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. तव्यावर ठेवल्यानंतर आपण यावर चीज स्लाइस घालून घेणार आहोत. हवे तर तुम्ही यावर चीज किसूनही घालू शकता, तसंही हे ब्रेड खायला खूप छान लागतात. या ठिकाणी मी चीज स्लाइसचा यूज केलेला आहे. त्यावर आपल्याला झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून चीज आपलं मेल्ट होईल. खालून ब्रेड हे छान भाजल्या गेले आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे गार्लिक ब्रेड. तर तुम्हीही करून बघा टेस्टी क्रिस्पी गार्लिक ब्रेड. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.